मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बादशहा झक मारत आहे ही गोष्ट. एके दिवशी अकबर आणि बिरबल फिरत होते व फिरता फिरता नदीकाठी पोहोचले. नदीकाठी काही मच्छीमार हे मासे मारत होते. त्यांना मासे मारताना बघून अकबरला पण मासे मारण्याचा मोह झाला व त्यानेही मासे मारण्यास सुरुवात केली. काही कारणानिमित्त बिरबलला राणीकडे निरोप घेऊन जावे लागले. तेथे पोहोचल्यावर राणीने राजीखुशी व्यतिरिक्त विचारले की बादशाह कुठे आहेत? बिरबलने तात्काळ उत्तर दिले, झक मारत आहेत. राणी या उत्तराने खूप नाराज झाली व जेव्हा बादशाह अकबर महालात आले तेव्हा बिरबलाने केलेल्या कृत्याची गोष्ट कथन केली आणि बिरबलाला शिक्षा देण्याची विनंती केली. आपल्याप्रती बिरबलचे असे अपशब्द ऐकून बादशाह क्रोधित व रागाने लाल झाला. यावर राणीने महाराजांना टोमणा मारला, बिरबलला खूप डोक्यावर चढवले आहे, याचे फळ हेच असणार आहे. राणीच्या या बोलण्याने बादशाह आणखीन चिडला. बादशाहने त्याचवेळी शिपायांना आज्ञा केली की बिरबलला ताबडतोब बोलून आणा. आज्ञा मिळताच शिपाई बिरबलला घेऊन आले. बिरबल येताच अकबर बादशाह क्रोधित होऊन बोलला, आज तू राणीला काय सांगितले? तुझे डोके जास्तच चालते आहे. बिरबलने नम्रपणे सांगितले, मी तर फक्त हे सांगितले होते की बादशाह झक मारत आहेत. याचे कारण असे आहे की आपल्या संस्कृत भाषेत माशाला झक म्हणतात, यामुळे मी असे बोललो. जर माझ्याकडून काही अपराध घडला असेल तर मला क्षमा करावी. बिरबलचे हे उत्तर ऐकून अकबर बादशहाचा राग शांत झाला व राणीही आनंदी झाली.